नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आपला जो उपक्रम आहे तो कंटिन्यू करतोय. MPSC descriptive पॅटर्ननुसार तुम्हाला एक विषयांचा आढावा आणि अंदाज द्यायचा प्रयत्न आपण करतोय. कशा प्रकारे विचार केला पाहिजे, कशा प्रकारे आयाम जनरेट केले पाहिजेत, कशा प्रकारे मल्टी डायमेन्शनली विचार आपण केला पाहिजे, या अनुषंगाने तुम्हाला एक अंदाज यावा यासाठी आपण प्रयत्न करतोय. आता आजचा आपण टॉपिक तो बघणार आहे तो म्हणजे कल्याणकारक योजना असाव्यात की नसाव्यात, ज्याला आपण वेलफेअर स्कीम असं म्हणतो. त्या वेलफेअर स्कीम असणं आवश्यक आहे की नाही? मुळात आपण कल्याणकारक योजना का राबवतो हे आधी समजून घेणं आवश्यक आहे. कल्याणकारक योजना आपण राबवतो कारण आपल्या देशामध्ये आपण लोकशाही समाजवादाचं पालन करतो. आपण आपल्या देशामध्ये, मी काय म्हणलं, लोकशाही, आपण आपल्या देशामध्ये लोकशाही समाजवादाचं पालन करतो. लोकशाही समाजवाद. आता लोकशाही समाजवादाचं पालन आपण करतो जेव्हा मी म्हणलं तेव्हा आपण इंग्लिशमध्ये त्याला म्हणू शकतो डेमोक्रॅटिक सोशलिझम. म्हणजे लोकशाहीच्या चौकटीमध्ये आम्ही समाजवादाचं प्रारूपाचं काय करतो, समाजवादाच्या प्रारूपाची अंमलबजावणी करतो. आता समाजवादाची अंमलबजावणी करतो म्हणजे काय, आपल्या समाजामधील जे काही वल्नरेबल सेक्शन्स आहेत, ज्याला आपण म्हणतो बालके आहेत, स्त्रिया आहेत, दिव्यांग आहे, LGBTQ community आहे, त्यानंतर आपण म्हणू की आपले गीग वर्कर्स आहेत, त्यांच्या कल्याणासाठी, त्यांच्या उत्थानासाठी जेव्हा आपलं सरकार, ज्याला आपण पारिभाषिक शब्दामध्ये काय म्हणतो राज्य संस्था, जेव्हा काहीतरी अनुदान देतं, जेव्हा काहीतरी उपाययोजना करतं किंवा त्यांच्या कल्याणासाठी जेव्हा कार्यक्रम राबवतं तेव्हा त्याला आपण म्हणतो कल्याणकारी योजना. आणि या कल्याणकारी योजनाचं उगमस्थान आपल्याला कुठं शोधता येतं तर लोकशाही समाजवादामध्ये शोधता येतं. मग आता ठीक आहे, तुम्हाला कळालं कल्याणकारी योजना म्हणजे काय, त्याचं उगमस्थान आपल्याला कळालं. आता विषय आपण हा सध्या का चर्चा करतो याची, हे तुम्हाला माहित असणं आवश्यक आहे. का की सद्यस्थितीमध्ये तुम्हाला माहिती आहे की अनेक राज्यांनी थेट लाभ हस्तांतरण योजनेमार्फत कल्याणकारी योजना राबवण्याचा धडाका लावलेला आहे. मग आता त्यातले कोणकोणती उदाहरणं आहेत, कोणकोणती उदाहरणं आहेत आपण ते बघायचं आहे. आता त्याच्या आधी आपण जसं आता बघू की म्हणजे काय, की राज्य संस्थेद्वारे थेट लाभ हस्तांतरण होतं, मग ते पेन्शन दिलं जाईल, बेरोजगार लोकांना भत्ता दिला जाईल, अशा प्रकारची किंवा इतर स्वरूपाची मदत दिली जाईल. म्हणजे मदत कोण करतंय तर राज्य संस्था करते. राज्य संस्था हा पारिभाषिक शब्द पॉलिटीमध्ये वापरला जातो किंवा सोपं करण्यासाठी तुम्ही त्याला म्हणू शकता सरकारकडून जेव्हा पेन्शन भत्ता, पेन्शन दिलं जातं किंवा बेरोजगार भत्ता दिला जातो आणि इतर स्वरूपाची मदत दिली जाते तेव्हा तुम्ही त्याला म्हणणार कल्याणकारी योजना.
आता अजून त्याची काय उदाहरणं आहेत? उदाहरणार्थ आपली PDS प्रणाली, सार्वजनिक वितरण प्रणाली काय आहे? कल्याणकारी योजना आहे. या सार्वजनिक वितरण प्रणालीच्या माध्यमातून आपण काय प्रदान करतो? अन्न सुरक्षितता प्रदान करतो, ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो फूड सिक्युरिटी. दुसरी आधी एक योजना कुठली आहे? आयुष्मान भारत योजना. आयुष्मान भारत योजनेमार्फत लोकांच्या सेकंडरी आणि टर्शरी ज्या गरजा आहेत, ज्याला आपण म्हणतो द्वितीयक आणि तृतीयक गरजा, त्यांच्या काय करतो आपण, त्यांची गरजांची आपण काय करतो, पूर्तता करतो. या सगळ्या आपण उदाहरणं बघतोय कल्याणकारी योजना किंवा तुमच्या सिलेंडरला मिळणारी अनुदानं कल्याणकारी योजनेमध्ये, विजेची अनुदानं, ही सबसिडी, सगळं काय आहे हे सरकारकडनं केला जाणारा हस्तक्षेप आहे आणि म्हणून या सगळ्यांचा समावेश तुम्हाला कल्याणकारी योजनांमध्ये करता येतो. आता विशेष आणखीन जी सध्या चर्चा चालू आहे ती याची चर्चा चालू आहे. महाराष्ट्रामध्ये बघा लाडकी बहीण योजना, कर्नाटकमध्ये गृहलक्ष्मी योजना, मध्य प्रदेशमध्ये लाडली बहीण योजना आणि मुख्यमंत्री महिला सन्मान योजना दिल्लीमध्ये. आता ह्याच्या काही आकडेवारी वेगवेगळी आहे. महाराष्ट्रामध्ये 1500 मिळतात, कर्नाटकमध्ये 2000 देत आहेत, मध्य प्रदेशमध्ये 2000 देत आहेत, दिल्लीमध्ये 2100 रुपये देत आहेत. म्हणजे थेट लाभ हस्तांतरण केलं जात आहे. आता ही कुणासाठी आहेत या सगळ्या योजना? महिला. आता आपण जेव्हा सुरुवातीला बघितलेलं तेव्हा वल्नरेबल सेक्शन बघितलेलं, ज्याला आपण म्हणलं वंचित घटक आहेत, त्यामध्ये महिला होत्या का? होत्या. म्हणजे वंचित घटकांच्या उत्थानासाठी, प्रगतीसाठी ज्या योजनांची अंमलबजावणी सरकारमार्फत केली जाते, सरकारकडनं मदत केली जाते, सरकारकडनं सक्रिय हस्तक्षेप केला जातो, त्याला आपण म्हणतो कल्याणकारी योजना. आता या कल्याणकारी योजनांचे काही सकारात्मक परिणाम आहेत. उदाहरणार्थ आता महिलांना जे आपण ट्रान्सफर करतोय त्यामुळे काय होतं, पुरुषांवरचं आर्थिक अवलंबित्व कमी होतं, पुरुषांवर अवलंबून जे पहिलं राहावं लागत होतं ते कमी होणार आहे. दुसरी गोष्ट, पुरुष सत्ताक पद्धतीला यामुळे काय बसू शकतो, हादरा बसू शकतो, ज्याला आपण पितृसत्ताक पद्धती म्हणतो त्याला हादरा बसू शकतो. या माध्यमातून महिलांचं सक्षमीकरण होतंय. आता महिलांना मिळणाऱ्या थेट अनुदानामुळं पैशांचा खर्च हा महिलेकडून उत्पादक कार्यासाठी केला जातो. म्हणजे महिलेकडून उदाहरणार्थ बालकांच्या पोषणासाठी केला जाईल, बालकाच्या शिक्षणावर केला जाईल, बालकाच्या आरोग्यावर केला जाईल. म्हणजे तुम्हाला हा सकारात्मक परिणाम पाहायला मिळतो. आता हे झालं महिलांच्या बाबतीत. अशी एक अजून एक योजना रोजगाराच्या संदर्भात कार्यरत आहे, ती कुठली, तर महात्मा गांधी रोजगार योजना. कुठं कार्यरत आहे, तर ग्रामीण भागामध्ये ही योजना कार्यरत आहे. ही पण कसली योजना आहे, ही पण एक कल्याणकारी योजना आहे. म्हणजे तुम्हाला कल्याणकारी योजना म्हणजे काय आता लक्षात आलं. जसं महात्मा गांधी रोजगार योजना आहे, तसंच PDS ची स्कीम आपण बघितली, सार्वजनिक वितरण प्रणालीची बघितली, मिड डे स्कीम आहे, माध्यान्ह भोजन कार्यक्रमाची काहीतरी योजना आहे. या सगळ्या कल्याणकारी योजनांची आपण काय म्हणू, ही सगळी उदाहरणं आहेत. आता नकारात्मक परिणाम, सकारात्मक जर आपण काही बघितले सकारात्मक जेव्हा आपण बघितले तेव्हा किती आपण आयाम जनरेट केले बघा. महिलांचा एक घेतलेला होता, खाली ग्रामीण रोजगार योजनेचा घेतला. तसं तुम्हाला दिव्यांगाची एखादी योजना माहित पाहिजे, SC ची एखादी योजना माहित पाहिजे, ST संदर्भात एखादी योजना माहित पाहिजे, LGBTQ एखादी संदर्भात एखादी योजना माहित पाहिजे. मग अशी तुम्हाला आयाम जनरेट करता येणं, अधिक पॉइंट जनरेट करणं महत्वाचं आहे. कारण का तर मुख्य परीक्षेमध्ये तुम्हाला अधिकाधिक चौकस बुद्धीनं विचार करणं आणि पॉइंट जनरेट करणं अपेक्षित आहे. आता इथं आपण म्हणलं नकारात्मक परिणाम आहे. नकारात्मक याच्यामध्ये काय आहे, आता पैसा द्यायचा आणि पैसा कोण देणार आहे, पैसा कोण देणार आहे, राज्य सरकार देणार आहे. राज्यामध्ये योजना असेल तर राज्य सरकार आणि केंद्रीय स्तरावरची योजना असेल तर केंद्र सरकार पैसा देणार. आणि म्हणूनच तिजोरीवर अतिरिक्त ताण येतो, म्हणजेच राज्यांच्या राजकोषीय तुटीची समस्या, ज्याला आपण म्हणतो फिस्कल डेफिसिट. म्हणजे राज्यांना मार्केटमधून पैसे उचलावे लागतील आणि राज्यांनी मार्केटमधनं म्हणजे बाजारातनं जेव्हा पैसे उचलले जातील राज्यांकडून तेव्हा त्याला आपण मागच्या मागच्या लेक्चरमध्ये बघितलेलं होतं, तेव्हा त्याला आपण काय म्हणतो बाबा, राजकोषीय तूट किंवा वित्तीय तूट. मग वित्तीय तूट निर्माण झालेली चांगली का, तर ती चांगली नाही. बघा, राज्यांना खर्च करायचा आहे, राज्यांना मोठ्या प्रमाणावर खर्च करावा लागतो, त्यामुळं बाजारामध्ये पैसा मोठ्या प्रमाणावर येतो. हा पैसा कोण देतं, सरकार देतं. सरकार काय करतं, मदत करतं. मदत कुणाला करणार, मगाशी सांगितलं, लेट से उदाहरणार्थ महिलांना केली, वल्नरेबल सेक्शनला, ते काहीतरी खर्च करणार, खर्च केलेला पैसा बाजारात येणार. मग जेव्हा मार्केटमध्ये पैसा जास्त होतो, जेव्हा मार्केटमध्ये पैसा जास्त होतो तेव्हा पुन्हा महागाई निर्मितीची शक्यता वाढते. पुन्हा त्याला इन्फ्लेशनशी आपल्याला जोडता येतं. म्हणजे मार्केटमध्ये पैसा वाढला, मार्केटमध्ये पैशाचा पुरवठा जास्त झाला तर जी डिमांड आहे ती डिमांड आहे, डिमांड काय होणार आहे, वाढणार आहे. मात्र वस्तूंचा पुरवठा जर तेवढाच असेल आणि डिमांड जर वाढली तर साहजिकच काय निर्माण होईल, महागाई निर्माण होईल. लक्षात येतंय? हा आपण संबंध फिस्कल डेफिसिटशी जोडला आणि त्यानंतर आपण तो संबंध इथं महागाईला जोडून दाखवलेला आहे. मग असं सगळं माहिती आहे तरी पण सरकार भरमसाठ प्रमाणात खर्च करत चाललंय, याचं कारण काय आहे, तर याचं कारण आहे लोकानुरंजनवादी धोरण, ज्याला आपण म्हणतो लोकानुनय. लोकानुनय म्हणजे लोकप्रिय योजनांचा पाऊस टाकणं. बघा, निवडणुका आली की काय केलं जातात, योजना घोषित केल्या जातात. मग त्याला एक पारिभाषिक शब्द कुठला वापरला, लोकानुरंजनवाद. आणि अशा या लोकानुरंजनवादी धोरणामुळे राज्याची आर्थिक स्थिती काय व्हायला लागलेली आहे, बिघडलेली आहे. मग तुम्हाला उद्या प्रश्न विचारला कल्याणकारी योजना असल्या पाहिजेत की नाही, तर तुम्ही असल्या पाहिजेतचे काही पॉझिटिव्ह मुद्दे, नसल्या पाहिजेतचे काही पॉझिटिव्ह मुद्दे आणि त्यातनं तुम्हाला काय निष्कर्ष मिळतोय ते तुम्ही त्या ठिकाणी मांडला पाहिजे. म्हणून बरं, त्याच्या आधी आपण बघूया की त्रुटी काय आहेत. अनेकदा लोकांना मदत पोहोचत नाही ज्यांच्यासाठी मदत आहे. म्हणजे उदाहरणार्थ अनेकदा काय करतात, योजनेचा लाभ तिसऱ्याच व्यक्ती घेतात आणि हे कशामुळे होतं, प्रशासकीय अकार्यक्षमता आणि दिरंगाई याच्यामुळे हे होतं. आता मग आपण हे काय केलं पाहिजे, ह्या सगळ्या समस्या सोडवायच्या असतील तर, या चालू ठेवायच्या असतील तर जो आपण कल्याणकारी योजनांच्या माध्यमातून जो आपण महसुली खर्च करतोय तो जर तुम्हाला चालू ठेवायचा आहे, ठीक आहे, काही खर्च न टाळण्यासारखा आहे, काही खर्च तुम्हाला केलाच पाहिजे, मात्र तुम्ही भांडवली खर्चाकडे काय करू नका, दुर्लक्ष करू नका. भांडवली खर्च म्हणजे ज्यातनं कॅपिटलची निर्मिती, उदाहरणार्थ तुम्ही रस्ते बांधले, रेल्वे लाईन बांधल्या, इमारती बांधल्या, त्यातनं जो खर्च होतो त्याला आपण काय म्हणतो, भांडवली खर्च म्हणतो. म्हणून थोडक्यात कल्याणकारी योजनेद्वारे होणारा महसुली खर्च, आवश्यक असलेला भांडवली खर्च यामध्ये तुम्ही काय केलं पाहिजे, संतुलन ठेवलं पाहिजे. यामध्ये तुम्हाला काय पाहिजे, संतुलन पाहिजे. अशा प्रकारे शेवटी गोष्ट कुठपर्यंत येऊन थांबली तर संतुलनापाशी येऊन थांबलेली आहे. बघा तुम्हाला विषय समजतोय का बघा, आपण कल्याणकारी योजनेचा एक डिटेल्ड आढावा घ्यायचा प्रयत्न केला, तो आपण संकल्पनेशी जोडला, लोकशाही समाजवादाशी जोडला. लोकशाही समाजवादामध्ये राज्य संस्थेची भूमिका बघितली, मग राज्य संस्थेने काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, मग त्याचे पॉझिटिव्ह काय आहेत, त्याचे निगेटिव्ह काय आहेत, आणि मग शेवटी आपण त्याला महसुली तुटीला जोडलं, राजकोषीय तुटीला जोडलं, आणि मग आपण म्हणलं की महसुली खर्च आणि भांडवली खर्च यामध्ये संतुलन पाहिजे, आणि हा आपण या ठिकाणी आत्ता निष्कर्ष मांडलेला आहे. तुम्हाला विषय समजतोय का बघा, खाली कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अधिक माहितीसाठी UNIQUE बुलेटिन वाचा. धन्यवाद.